हाय फ्रेंड्स, आज आपण चाललो आहे आपल्या पहिल्या घरी आणि आज आहे नागपंचमी. रात्रीचा वेळ आहे आणि आयुषी माझ्यासोबत आहे, त्यामुळे आम्ही चाललो रिक्षाने. आणि हे आहे आपलं पहिलं घर, पांडव कॉम्प्लेक्समधलं पहिल्या माळ्यावर. ते बघा आयुषी कशी खेळते आहे. हे बघा फोटोज. हे आहे आत्या मामांचे. माझे सासरे पहिले पोलीस होते. हा आमचा हॉल आहे आणि हा आमचा किचन. छोट्या जाऊबाईचं काम चाललं आहे आणि आज पुरणपोळी करायची आहे. इकडे आज कवितालाही बरं नव्हतं. आणि हे आहेत माझे मोठे दीर, ह्या आहेत मोठ्या जाऊबाई आणि ही छोटी जाऊबाई. आम्ही तिघीजणी आहोत. तर मी आज इथे पुरणपोळी बनवते. एवढ्या माझ्या झाल्यात पुरणपोळ्या, हे बघा एवढ्या झाल्यात आणि खूप साऱ्या पुरण होतं. आणि ही माझी पुरणपोळी बनवायची बाकी आहे. इथे सार पण होत आहे आपला. बघा खूप छान स्मेल पण येतो आहे. ते खीर पण झाली आहे. नंतर आले ATMमध्ये, मला पैसे पण काढायचे होते. घरी स्वयंपाक बाकी होता. आता जाऊबाई बोलल्या तू जा बाहेर, तू भाजी घेऊन ये तुझ्यासाठी. तर मी पैसे काढायला बाहेर आले आणि म्हटलं भाजी घेऊन जाऊया आणि तुम्हाला माझं मार्केटही दाखवते. असे कुत्रे इथे बसलेत बघा. आमच्या इकडे ATMमध्ये कुत्रे बसतात. ATMचं डोर ओपन असतं, त्याच्यामुळे ते आतमध्ये येऊन बसतात. आणि आता मी पैसे घेऊन जाते. हे आहे आमचं मंगलनगर भाजी मार्केट. खूप मोठं मार्केट आहे. हे बघा. आणि मी नेहमीच्या माझ्या इथे आले भाजी घेण्यासाठी. मेथीची भाजी मस्त होती इथे, तर म्हणून मी मेथीची भाजी घ्यायची ठरवली. आता घरी पेशंट असल्यामुळे पालेभाज्या खाणं खूप महत्त्वाचं आहे. मार्केटला आज खूप गर्दीही होती. तर मी इथून आता फ्रेश भाजी दिसते मेथीची, ती मी घेते. इथे त्या मावशी बोलल्या की 15ला एक आणि 30 रुपयाला 2, तर मी 2 जुड्या घेतल्या. फ्रेश आहे मेथीची भाजी.
मला टोमॅटोही घ्यायचे होते. यांच्याकडे खूप गर्दी असते भाजी घेण्यासाठी. इथे बघा, खूप सारे माणसं आहेत, खूप गर्दी आहे आज. आणि फायनली मी भाजी घेतली इथे आज. आणि आता मी दुसरीकडे आले, मला फ्लावरही घ्यायचा होता. मी टोमॅटो, मेथीची भाजी, मिरची हे सर्व घेतलं आहे आणि ते मला फ्लावर घ्यायचा होता. वांगे तर मिस्टरांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते घेतही नाही. हे बघ, फ्लावरही चांगले आहेत. काही खराबही आहेत, पण आपण चांगला बघून घेऊया. खूप गर्दी असल्यामुळे माझा नंबर लवकर लागला नाही. किती वेळची मी त्या भैयांना बोलत होते, पैसे घ्या, पैसे घ्या, त्यांचं लक्षच नव्हतं माझ्याकडे. तसं मार्केट खूप छान आहे आमचं. पालेभाजी, फळभाजी सगळं भेटते. ही काळे वांगे तर मला बिलकुल नाही आवडत, त्याच्यामुळे मी ते घेणारही नाही. आणि फायनली भैयाने माझ्याकडे पैसे घेतले आहे आणि आता मी जाते. बघा किती गर्दी आहे बघा आज. मार्केटमध्ये भाज्या खूप छान भेटतात.
आयुषीला तिच्या आईकडे ठेवलं होतं मी आणि मी एकटीच आले होते. पाऊस कधीही येऊ शकतो म्हणून. आणि आता मी बाहेर पडते मार्केटमधून. आणि इथे मला रस्त्यावर एक चप्पलवाला दिसला. त्याने मला अशी जाड चप्पल दाखवली, पण ती काही मला कम्फर्टेबल वाटली नाही. पायात घालून बघितली, पण ती नाही आवडली मला, म्हणून मी दुसरी बघितली. पण तीही जाडच होती. मला आयुषीला उचलून घेते, त्याच्यामुळे मला जमत नाही एवढं जाड चप्पल पायामध्ये. पावसाळी चप्पल घ्यायची होती मला. सँडल घरी होते, पण मग बाहेर पडायला कम्फर्टेबल चप्पल पाहिजे होती मला. तो रेटही चांगलेच सांगत होता. आणि फायनली मी एक चप्पलचा जोड घेतला त्याच्याकडनं. आणि त्याला आता पैसे देऊन टाकते. आणि आता आपण जेवण घेऊन आपल्या घरी आलो आहे. अनिकेत आणि तिचे पप्पा घरीच होते म्हणून. तर फ्रेंड्स, बाय.